नमस्कार, मी अनुजा पटाईत संपर्कने नव्याने सुरू केलेल्या छोट्यांचे मोठे प्रश्न या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. यात लहान मुलांचे आरोग्य, शिक्षण, मानसिक आणि शारीरिक विकास यांच्याशी संबंधित समस्या आणि योजना अशा अनेक विषयांवर प्रकाश टाकण्याचा हेतू संपर्काचा आहे. नवी उमेद या आमच्या प्लॅटफॉर्मवरून नेहमीच विविध सामाजिक प्रश्नांवर भाष्य केले जाते. माध्यमांमध्ये जेव्हा राजकारणाविषयी विविध विषयांवर आणि इतर समस्यांवर ज्या नकारार्थी आहेत चर्चा होत असतात, त्यावेळी संपर्कने हा घेतलेला सकारात्मक निर्णय आहे. लहान मुलांचे प्रश्न खरं तर खूप मोठे असू शकतात हे तेव्हा लक्षात येते जेव्हा आपण त्याच्या खोलात जातो. आज आपण बालमृत्यू आणि अभय बंग यांनी केलेल्या कार्याविषयी म्हणजेच होम बेस्ड निओनेटल केअर, घरच्या घरी नवजात शिशूंवर करण्याचे उपचार किंवा त्यांची घ्यायची काळजी जेणेकरून बालमृत्यू कमी होतील या त्यांच्या कार्याविषयी बोलणार आहोत. मला सांगायला अत्यंत दुःख होतं की गेल्या सात महिन्यामध्ये राज्यामध्ये चार हजार तीनशे चोवीस बालकांचा मृत्यू झालाय. कुपोषण आणि बालमृत्यूची संख्या वाढत असताना नवसंजीवनी क्षेत्रात दोन हजार बावीस तेवीस मध्ये तर एक हजार तीनशे एक मृत्यू झाले. बालकांचे असे मृत्यू होत असताना त्यामागील कारणे, उपाय आणि योजना हे आपल्याला जाणून घ्यायला, त्याचबरोबर अभय बंग यांनी केलेल्या कार्याविषयी ज्यांनी जवळून पाहणी केली आहे, ज्यांनी त्यांना जवळून अनुभवलं आहे, असे माझे ज्येष्ठ सहकारी, ज्येष्ठ लेखक हेमंत कर्णिक सर आपल्यासोबत आहेत. हेमंत कर्णिक सर एक ज्येष्ठ लेखक आहेत आणि त्यांनी लिहिलेला इथे ओशाळला बाळ बालमृत्यू हे पुस्तक देखील प्रकाशित झालं आहे. मी हेमंत कर्णिक सरांचं स्वागत करते. सर नमस्कार.
आलो का मी?
हो सर, अभय बंग यांनी केलेले जे कार्य आहे त्यामध्ये व्यसनमुक्ती आहे, त्याचबरोबर होम बेस्ड निओनेटल केअर तर आहेच, सामुदायिक आरोग्य वगैरे यावर केलेले त्यांनी कार्य सर्वश्रुत आहे. डब्ल्यू एच ओनी आणि युनिसेफनी देखील आता या उपक्रमाला मान्यता देऊन बरीच वर्ष झाली. भारतात संपूर्ण ठिकाणीच आणि आफ्रिकेच्या काही भागांमध्ये हे कार्य सुरू आहे. इतक्या मोठ्या कार्यामध्ये तुम्ही हे जवळून अनुभवलेलं असताना आणि त्याचबरोबर महाराष्ट्र भूषण त्यांना मिळालेला असताना या कार्यासाठी त्यांचे असणारे अतोनात प्रयत्न हे सगळंच खरंच अतुलनीय आहे. विविध भागांमध्ये ही हा उपक्रम चालू असताना आणि सामाजिक विषयी, सामाजिक विविध कार्यांविषयी त्यांनी केलेलं काम बघायला तुम्हाला मिळालं. यावर त्यांचं कार्य जवळून पाहताना तुम्हाला आलेली अनुभूती काय आहे हे तुम्ही आम्हाला सांगावं असं मी तुम्हाला विनंती करते.
अ, आपण या विषयावरती बोलूच आपण. नवजात बाळाची काळजी, होम बेस्ड निओनेटल केअर हा आजचा विषय आपला आहे, त्याच्यावरती बोलूच. पण त्या अगोदर अ, एक थोडंसं मा मी आणि माझ्यासारखे इतर कोणी ज्यांना जे कधी गडचिरोलीला गेले नसतात किंवा त्यांना अभय बंग काय करतात नेमकं, डॉक्टर अभय बंग, डॉक्टर राणी बंग यांचं काम नेमकं काय आहे माहीत नसतं, अशा लोक असे लोकांचं जेव्हा ती त्यांचा प्रत्यक्ष संबंध येतो तेव्हा काय होतं हा अनुभव मी घेतलेला आहे, तो थोडासा मला सांगावा असं वाटतो. पहिली गोष्ट म्हणजे मी जेव्हा तिथे गेलो मी जेव्हा तिथे गेलो त्यावेळेला नक्षलवादी कारवाया खूप जोरात चालू होत्या.
नक्कीच.
त्यामुळे गडचिरोलीला जाणं हे जणू काही काहीतरी एक अतिशय एक रोमांचकारी धाडस आहे असा समज असायचा. तर मी सांगतो असं काही नसतं की जिकडे तिकडे नक्षलवादी आहेत आणि ते सारखे सारखे काहीतरी लोकांना करतायत अशातली गोष्ट नसते. उलट मला तिकडे गेल्यानंतर खूप ते शांत वाटलं, अतिशय वेगळं वातावरण वाटलं. मुद्दाम मला सांगावंसं काय वाटतं त्या ह्याच्याबद्दल दोन तीन गोष्टी. एक तर अभय बंग यांच्या संस्थेमध्ये सर्चमध्ये गेल्यानंतर, आता सर्च ही एक एन जी ओ आहे, म्हणजे स्वयंसेवी संस्था आहे. स्वयंसेवी संस्था शेकड्यांनी हजारोनी असतात. मग त्यांच्यात आणि सर्चमध्ये काय फरक आहे नेमका? तर तो फरक मला असा सापडला की तिकडे गेल्यानंतर की सर्चचं काम जे चालतं ते एखाद्या सम स्वयंसेवी संस्थेसारखं म्हणण्यापेक्षा एखाद्या समाजावरती काहीतरी का उपकार किंवा समाजासाठी काहीतरी कार्य करणाऱ्या संस्थेसारखं चालत नाही. ते एका संशोधन करणाऱ्या संस्थेसारखं चालतं. म्हणजे तिकडे जो डेटा गोळा केला जातो, उदाहरणार्थ आता तिकडे एक मी गेलो त्यावेळेला फक्त वीस बेडचं एक हॉस्पिटल होतं आणि ओपीडी होती.
अच्छा.
ओपीडी म्हणजे आउटपेशंट डिपार्टमेंट. तिकडे काहीतरी बारीक सारीक दुखणी घेऊन लोक यायचे, त्यांना तपासणं तपासणं व्हायचं, त्यांना औषध दिलं जायचं, ते घरी जायचे. अशा वेळेला त्या पेशंटांकडून जो एक ही पद्धतच आहे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये की त्यांच्याकडे केस पेपर भरून घेतला जातो, तसाच याही पेशंटांकडनं केस पेपर भरून घेतला जातो. पण ते करत असताना त्यावेळेला म्हणा किंवा गावागावात काही कुठल्या निमित्ताने गेलं असताना म्हणा, त्यांच्याकडून एक साधीशी माहिती गोळा केली. कुठलाही एक प्रश्न जरी आपण नुसता विचारला, तुम्हाला मुलं किती उदाहरणार्थ, आणि तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाली, एवढे दोन प्रश्न विचारले, वर्षभर विचारले, दिवसाला समजा एक दहा पंचवीस पेशंट येत असतील तर तीनशे पासष्ट गुणिले पंचवीस इतक्या लोकांकडून या प्रश्नांची उत्तरं मिळतात. या उत्तरांवरून आपल्याला साधारणपणे या भागामध्ये लोकांना किती मुलं असतात, मुलगे किती असतात, मुली किती असतात, ते लग्नानंतर किती वर्षांनी होतात, याच्याबद्दल एक चांगला डेटा उपलब्ध होतो. तो डेटा अनालाइज केला तर आपोआपच त्यातून काहीतरी एक वै वैज्ञानिक आपल्याला एक वास्तव काढता येतं, लोकांना सांगता येतं. तर यासाठी काहीच करायला लागत नाही. मला लक्षात आलं की त्या तिथे सर्चमध्ये एक अतिशय व्यवस्थितपणे संशोधन चालतं. म्हणजे ते हॉस्पिटल आहे, तिथे लोकांना लोकांवर उपचार केले जातात ही गोष्ट खरी, पण नुसते लोकांवरती उपचार करण्यात त्या एका माणसाला त्याचा लाभ मिळतो, त्याच्या बरोबरच, त्याच्या ऐवजी नव्हे, त्याच्या बरोबरच असा डेटा गोळा केला, थोडंसं त्याचं विश्लेषण केलं, तर त्यातून जे काही आपल्याला ज्ञान मिळेल त्याचा फायदा हा केवळ तिथल्या समोर असलेल्या माणसालाच नव्हे तर जगभरच्या माणसांना होऊ शकतो. हे भयंकर मोठं ज्ञान मला झालं की असं करण्यासाठी काही काय खूप काहीतरी तांत्रिक उपकरणं लागतात, खूप काय आणखीन वेगळं काहीतरी लागतं, खूप माणसांनी काय करावं, अशा ती गोष्ट नाहीच आहे. ती इतकं सोपं आहे. पण याच्याबरोबरच सर्चमध्ये एक कॉम्प्युटर लॅबच होती. म्हणजे जो जो काही जो काही डेटा तिकडे गोळा होतो, मग तो कुठल्याही बाबतीतला असेल, अन्न व्यसनमुक्तीतला असेल, गा आदिवासी गावामधला असेल किंवा या होम बेस्ड निओनेटल केअरमधला असेल, त्याचं सतत नोंदणी, सतत विश्लेषण कंटिन्युअस चालू असतं. बाहेरून लोक जेव्हा येतात गडचिरोली यायचे, तेव्हा त्यांची अपेक्षा अशी असायची की आदिवासी ए याच्यामध्ये जिल्ह्यातला हे एक हॉस्पिटल आहे किंवा ही जागा आहे, संस्था आहे, तर तिथलं वातावरण कसं असायला पाहिजे. त्याच्या विपरीत त्यांना एक अद्ययावत कॉम्प्युटर लॅब सापडायची. त्यांच्याशी काहीही बोललं तर ती माणसं अतिशय व्यवस्थित टेक्निकल तांत्रिक भाषेत प्रश्नोत्तर करू शकायची. हे बसून बघून त्यांना धक्का बसायचा. दुसरा धक्का त्यांच्याबरोबर म्हणजे उदाहरणार्थ मी गेलेलो आहे, गावामध्ये जे काम चालतं तिथे जेव्हा हे असे बाहेरना भेट्या भेट द्यायला म्हणून आलेले लोक कधी गेले तिकडे आणि तिकडे विचारलं या गावामध्ये एखाद्या बाईला, मी तिकडे आरोग्यदूत म्हणून काम करणाऱ्या बाईला विचारलं तुम्ही काय करता, तर मुंबईसारख्या ठिकाणी एम डी झालेल्या डॉक्टरांनी जी भाषा वापरावी आणि त्याला जेवढी माहिती असावी त्याच्या बरोबरीने ती बाई बोलू शकायची. हे बघून लोक थक्क व्हायचे. म्हणजे त्यांना विश्वास बसायचा नाही की हे कसं, ही बाई तर ही असं अर्धा काष्टा नेसलेली नुसती, जर नऊ नऊवारी नाही, बारीची हडकुळी काळी सावळी ना, मुळात शिक्षण दहावीपर्यंत झालेलं, आणि मग ही एवढं कसं निष्णातपणे बोलू शकते. तर हा धक्का बसणं जे होतं, हे दोन ह्याला दोन बाजू आहेत. एक तर शहरी लोकांची अपेक्षा काहीतरी वेगळी असते गावच्या लोकांकडनं, आदिवासी लोकांकडनं, आणि दुसरं म्हणजे प्रशिक्षण दिल्यावरती कोणीही नीट शिकू शकतो. हा धडा मला सर्चनी दिला. आणि आता काय सांगू, म्हणजे मी तिकडे राहिलो त्यामुळे मला बोलण्यासारखं भरपूरच आहे. तर मला वाटतं आता आपण पुढे विषयांना हां एक सांगायचं की तिथे येणारे लोक केवळ हे असे एक म्हणजे काय आधुनिक तीर्थयात्री नव्हते. मग आता ही पद्धतच आहे की तीर्थयात्रेला ज्याप्रमाणे देवळामध्ये जातात त्याप्रमाणे काही समंजस लोक तीर्थयात्रा म्हणून आनंदवन, सर्च अशा ठिकाणी जातात. तर तसेच सगळे असतात असं नाही.
अभय बंग यांचं काम हे जगभर माहिती असल्यामुळे जगभरातून लोक ते काम बघायला यायचे. ते यायचे ते मात्र अतिशय तांत्रिक चर्चा त्यांना करायची करायला करायची असायची. हे काम आपल्याकडे न्यायचं झालं तर काय अडचणी येतील, काय करायला हवं, हे त्यांना माहिती करून घ्यायला लागायचं आणि हे पण सतत चालू असायचं. तेव्हा तिथे ज्याप्रमाणे भारतभरातून किंवा महाराष्ट्रातून येणारे जेव्हा असे तीर्थयात्री होते, त्याचप्रमाणे जगभरातून येणारे एक मोठे डॉक्टर्स किंवा समाजासाठी काहीतरी करू बघणारे लोक, जे डॉक्टर असतील किंवा चक्क सरकारी अधिकारी असतील, असे लोक सुद्धा यायचे. तर हे मला विचित्र वाटलं की एक आदिवासी गाव आहे, अतिशय आतल्या आतला भाग आहे आणि तिकडच्या लोकांना वर्षभरामध्ये जेवढे परदेशी लोक, फॉरेनर्स भेटतात, तेवढे मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा आयुष्यभरात लोकांना कधी भेटत नसतील. कारण सतत तिकडे राबता असायचा त्यांचा.
बालमृत्यू आणि अ, अभय बंग यांचं कार्य, बालमृत्यू ही समस्या आणि त्यांचं कार्य याकडे तुम्ही कसे बघता? हा तुमचा वैयक्तिक दृष्टिकोन याबद्दल काय आहे?
आता एक एक गोष्ट स्वच्छ म्हणायला पाहिजे की आपल्या समाज समाज हा कधी आपण एक नेहमी सामाजिक शब्द वापरतो, पण समाज म्हणजे काही एकच एक व्यक्ती किंवा एक सारख्या सगळ्या व्यक्ती नसतात. त्याच्यामध्ये पुरुष असतात, बायका असतात, वेगवेगळ्या जाती असतात, शिकलेले असतात, न शिकलेले असतात, ग्रामीण असतात, शहरी लोक असतात. तर या सर्व लोक प्रकारच्या लोकांमध्ये सगळ्यात दुबळे, ज्यांना स्वतःची काळजी घेता येत नाही, ज्यांची काळजी दुसऱ्यांनी घ्यावी लागते, असा जर समाजाचा कुठला भाग असेल तो म्हणजे लहान बाळ. की त्यांना स्वतःला एक तर बाळ रडायला लागलं की त्याला ते का रडतंय आपल्याला सांगता येत नाही. उलट उलट्या बाजूने बघायचं झालं तर बाळाला काही दुखलं किंवा भूक लागली किंवा काही टोचत असेल किंवा आणखीन काही असेल तर ते सांगू शकत नाही.
खरंय, खरंय.
त्यांनी भाषा शिकलेली नसते, ते निव्वळ रडतं. अशा वेळेला त्या बाळाची काळजी घेणं हे सगळ्या आसपासच्या प्रौढांचं काम असतंच, पण ते तज्ज्ञ माणसाचं पण काम असतं. कारण का ते कळणार कसं बाळाला काय होतंय ते, ते ओळखायचं कसं?
खरंय.
तर अशा वेळेला त्या बाळांसाठी काहीतरी करणं, करू बघणं हे मला थोरच वाटलं. दुसरं म्हणजे डॉक्टर अभय बंग मी आता म्हणाल्याप्रमाणे तिकडे एक अतिशय वैज्ञानिक पद्धतीने सगळं काम चालतं. बालमृत्यू महाराष्ट्रात किंवा देशामध्ये भरपूर होतात हे लक्षात आल्यावरती त्याचं जेव्हा थोडं विश्लेषण केलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की बालमृत्यू म्हणजे व पाच वर्ष वयाच्या आतील मुलांचा मृत्यू, तर त्याचं सगळ्यात जास्ती त्यामध्ये प्रमाण हे एक वर्षाच्या आतील मुलांचं आहे आणि त्याच्यामध्ये मोठं प्रमाण एक महिन्याच्या आतील मुलांचं आहे. म्हणजे आपण जर मूल जन्मल्यापासून एक महिन्यापर्यंत आणि जर ते कमी वजनाचं किंवा कमी दिवसांचं जन्म असेल त्याचा, तर दोन महिन्यापर्यंत काळजी घेतली तर आपण नुसतं त्याचेच प्राण वाचवणार नाही, तर अख्ख्या त्या भागातल्या बालमृत्यूंच्या आकड्यावर परिणाम करू शकू.
नवजात मृत्यू.
तर हे हे मला जरा विशेष वाटलं. तर त्यामुळे ह्या समस्येकडे असं बघितलं पाहिजे की दोन बाजूनी, एक म्हणजे समाजातल्या सगळ्यात दुबळ्या सा भागाचं भागाकडे बघून त्याच्या त्याच्यावरती त्याची काळजी घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि दुसरं म्हणजे तेवढंच नाही तर तसं करताना आपण एक आरोग्य व्यवस्था नावाची जी गोष्ट आहे तिच्यातच सुधारणा काहीतरी करत आहोत. तर मी मला पण हे तिकडे गेल्यानंतर जास्ती नीट लक्षात आलं. नाहीतर आपल्याला काय लहान मुलं आपण बघत असतो, ती छान असतात, खेळत असतो वगैरे वगैरे. पण त्या मुलांच्या आरोग्याच्या आरोग्य नीट राहावं म्हणून किती काळजी घ्यायला हवी आणि ती कशी घ्यायला हवी त्याच्याकडे आपण फार लक्ष देत नाही. ते तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं.
कारण जी आकडेवारी सांगते त्याप्रमाणे तर राज्यात शून्य ते अठरा वयोगटातच नऊ लाख चौसष्ट हजार तीनशे चौऱ्याऐंशी बालक विविध आजारांनी ग्रस्त आहेत. म्हणजे त्यातले तेरा हजार नऊशे पाच तर जन्मजात व्यंग आहे त्यांना, किंवा एक लाख शहात्तर हजार नऊशे बासष्ट बालकांमध्ये जीवनसत्वांची कमतरता ही अत्यंत म्हणजे साधी गोष्ट आहे, जी गोष्ट मॅनेज केली जाऊ शकते, त्या गोष्टींनी ते ग्रस्त आहेत. चाळीस हजारांहून अधिक बालकांना दृष्टीदोष आहे किंवा चोवीस हजारांपेक्षा जास्त बालक हे विकासात्मक विलंब झाल्यामुळे त्यांना काहीतरी आजार होतात आणि त्यामधून मृत्यू होतात. तर अशी विविध कारणं असताना असे मृत्यू होतात हे खरंच दुर्दैवी आहे. मी मला तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारावा वाटतो की होम बेस्ड निओनेटल केअरमध्ये म्हणजेच घरच्या घरी जे उपचार करून बालकांना वाचवण्यासाठी त्यांची जी मोहीम आहे त्यामध्ये बाल आरोग्याच्या कुठल्या कंगोऱ्यांचा विचार केला गेला आणि जे तुम्हाला निदर्शनास आलं तिकडे की कुठले कुठले कंगोरे त्यांनी पाहिले?
आता हा प्रश्न अगदी बरोबर आहे, पण आता अगदी थोडक्यात उत्तर द्यायचं तर सगळे कंगोरे पाहिले असं मी म्हणू शकेन. आता सगळे म्हणताना पुन्हा हे असं वाटतं की हे काय सगळे म्हटलं की थोडक्यात उत्तर दिलं आणि त्या उत्तरातून काही तपशील कळत नाही.
हं, हं, हं.
तर मुळात मी हे जे पुस्तक लिहिलं ते हे पुस्तक इथे ओशाळाला बालमृत्यू हे एवढंसं लहानसं पुस्तक आहे.
हो.
त्याच्यामध्ये ते पुस्तक आता हे लहानसं असो पण ह्याच्यामधले जर आपण चॅप्टर्स बघितले, प्रकरणं बघितली तर तात्काळ स्तनपान, न्यूमोनिया होणे, त्यात बाळाला कमी वजनाचं बाळ असेल, कमी काय दिवसांचं बाळ असेल तर काय करणे, बाळाचा पहिला आहार, बाळाला ऊब देणे, असे अनेक भाग त्याच्यामध्ये आहेत. या सगळ्या भागांकडे लक्ष देऊन हा होम बेस्ड न्यूरोनल केअर नावाची गोष्ट त्यांनी विकसित केलेली आहे. अगदी थोडक्यात सांगायचं, त्यातलं पहिला चॅप्टर जो आहे तो चॅप्टर असा आहे की एका आदिवासी मुलीला दिवस जातात, ते तिच्या गावामध्ये ती बाळंत होते आणि त्या बाळाला काहीतरी होतं, आजार होतो आणि तिला ती त्याला न्यायचं गावात काहीच सोय नसल्यामुळे, आदिवासी गावात सोय नसल्यामुळे ती त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचा प्रयत्न करते पण पोहोचू शकत नाही वेळेवर, ती मरते, तो बाळ मरतं.
हं, हं.
तर अशा वेळेला ते बाळ कशामुळे मेलं ह्याचं उत्तर बघायचं झालं तर ते अंधश्रद्धेमुळे मेलं असं म्हणता येतं. म्हणजे काय, तर त्या बाळावरती त्याला काहीतरी होतंय म्हटलं त्याला दृष्ट लागली का, त्याची त्याला त्याची दृष्ट ओवाळून टाकायचं का, त्याला कुठलं तरी त्याचे काही मंत्र म्हणायचे का, त्याला देवाच्या समोर ठेवायचं का, हे जे उपचार आहेत हे गावामध्ये का होतात उपचार? तर दुसरं काही नसतं, तेच करण्यासारखं असतं, करता येण्यासारखं असतं.
नसतं.
एक. दुसरं म्हणजे दळणवळणाची साधनं नाहीत. म्हणजे बाळाला उचलून हॉस्पिटलात न्यायचं तर कसं न्यायचं? जंगलातल्या गावातून गावापर्यंत म्हणजे गडचिरोलीपर्यंत म्हणा किंवा जिथे हॉस्पिटल आहे तिथपर्यंत न्या-, नेण्यासाठी काहीतरी साधन हवं, ते नाही. ते न मिळाल्यामुळे बाळाचा मृत्यू झाला किंवा त्याला वेळेवर औषध नाही मिळालं म्हणून बाळाचा मृत्यू झाला किंवा पोटात असल्यापासून आईने बाळाची काळजी कशी घेतली पाहिजे हे मातीला माहीत नसल्यामुळे मृत्यू झाला, गरिबीमुळे झाला, अज्ञानामुळे झाला, शासकीय व्यवस्थेच्या दुर्लक्षामुळे झाला, सामाजिक मागासलेपणामुळे झाला, अनेक कारणं सांगता येतात. तर या अनेक कारणांवरून आपण हताश होण्याऐवजी यातील कुठली कारणं आपण दूर करू शकतो असा विचार करून हा उपाय शोधलेला आहे की आपण रस्ते बांधायचे तर ते खूप मोठं काम आहे, सरकार करेल. हॉस्पिटल आता असतात गावोगाव, आता एक प्रायमरी हेल्थ सेंटर, प्राथमिक आरोग्य केंद्र हे ही संस्था आपल्याकडे आहे, देशभर आहे. पण तिथे डॉक्टर असतो नसतो, तो असला तिथे तरी तो रात्री राहतो नाही राहतो, सगळं हे कॉम्प्ले गुंतागुंतीचा प्रकार आहे. याऐवजी ती बाई जिथे आहे त्या गावातच एखादी जर कोण अशी आपण तयार केली जिला नवजात बाळाला काय होतं ते कळलं कळेल आणि त्याची त्याच्यासाठी काय करायचं हे कळेल आणि ते ती करू शकेल. आणि जेव्हा आपल्या हातातली ही गोष्ट नाही हे ह्या बाळाला किंवा या आईला ताबडतोब हॉस्पिटलला नेण्याची गरज आहे हे सुद्धा तिला कळू शकेल. असं जर काही आपल्याला करता आलं तयार म्हणजे असं अशी एखादी प्रणाली, अशी एखादी पद्धत आपल्याला विकसित करता आली तर त्याचा फायदा होऊ शकेल हे लक्षात येऊन हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे यामध्ये एक तर दोन गोष्टी, सुरुवात काय केली त्यांनी, दोन वर्ष हे ट्रेनिंग दिलेलं आहे त्या बाळा त्या आरोग्यदूत बायकांना, दोन वर्ष दोन वर्ष त्यांना काय सांगितलं, पहिलं म्हणजे संवाद कौशल्य शिकवलं की लोकांशी कसं बोलायचं, लोकांना कसं पटवून द्यायचं, त्यांच्याशी गोड बोलून ते आपलं ऐकतील इथपर्यंत त्यांना त्यांच्यावर त्यांचा विश्वास संपादन कसा करायचा.
अच्छा.
म्हणजेच काय तर केवळ एखाद्या गरोदर बाई बाई गरोदर राहिली की मग तिच्या घरी जायचं आणि मग तिचं वजन करायचं, तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी तिच्या तिची तपासणी करायची असं न करता सतत त्यांच्या संपर्कात राहायला हवं.
तपास.
नवीन लग्न झालेली कोणी आली तर तिला सांगाय, तिला भेटत राहायला हवं, हे शिकवाय शिकवणं हा त्या प्रशिक्षणाचा एक भाग होता.
हं, हं, हं.
मुख्य म्हणजे त्या बायकांची निवड करताना दोन मोठे निकष ठरवण्यात आले की या निकषावरती कुठल्या बाईला हे ट्रेनिंग द्यायचं. ते दोन निकष कुठले होते? पहिला निकष असा होता की गावामध्ये कोणालाही कुठेही मदतीची गरज लागली, म्हणजे नवजात बाळाला मदतीची गरज लागली तर त्यांनी जायला पाहिजे.
हं, हं.
तो खालच्या जातीचा आहे किंवा तो अमुक असा आहे म्हणून मी जाणार नाही असं म्हणून चालणार नाही. कुठेही जाण्याची त्याची तयारी पाहिजे. आणि उलट बाजूनी गावाने सुद्धा असं म्हटलं पाहिजे की हिला आम्ही ही अमुक जातीची आहे म्हणून आम्ही घेणार नाही असं होता कामा नये.
घेणार.
तिला सगळ्यांच्या गा सगळ्या घरामध्ये तिला प्रवेश मिळाला पाहिजे. अशा बाईला निवडून तिला दोन वर्ष ट्रेनिंग देऊन तयार केली आणि त्या ट्रेनिंगमध्ये बाळाला जे जे काही होऊ शकतं, ज्याच्यावरती तिथे तिला उपचार उपाय करता येतो, ते ते शिकवलं गेलं. त्याच्यामध्ये इंजेक्शन देणं सुद्धा आलं. तिला इंजेक्शन द्यायला सुद्धा शिकवलं.
जसं की त्यांनी आता पण हो, आशा वर्कर्सला पण त्यांनी की तुम्ही ओरल जे कुठले आहेत डोसेस ते देऊ शकतात, हे त्यांनी नवीन एक मांडलं पुढे आणि त्यामुळे झालेले बदलही आपण खूप मोठ्या प्रमाणावर पाहिलेत. या हे जेव्हा सगळं कार्य चालू होतं सर आणि म्हणजे विशेष करून तर अ, घरच्या घरी नवजात शिशूंची घ्यायची काळजी हा त्यांचा जो उपक्रम आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर जेव्हा त्याला रिकॉग्निशन मिळतं, त्यावेळी तुमच्या भावना काय होत्या? कारण तुम्ही खूप जवळून पाहिलं होतं ते सगळं.
आता भावना म्हणजे अशा वेळेला अभिमानच वाटणार. गोष्ट अशी आहे, की भारतातल्या कोणीतरी अशी एक काहीतरी प्रणाली शोधून काढली, की जिचा फायदा आफ्रिकेमधल्या लोकांना, दक्षिण अमेरिकेतल्या लोकांना, जिथे-जिथे म्हणून डॉक्टर आणि ते बाळ यांचा संबंध येणं जरा कठीण असतं, अशा लोकांना होतो आहे आणि त्यामुळे त्यांचे प्राण वाचत आहेत.
बरं.
तर ही कुठल्याही भारतीयासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आता तो मनुष्य भारतीयच नुसता नव्हे, तो मनुष्य मराठी सुद्धा आहे. म्हटलं थोडासा अभिमान वाढला.
खरं.
आणि त्याहूनही भारी म्हणजे ह्या ऐकीव गोष्टी नव्हत्या. हे जे पुस्तक मी दाखवतो आहे, ह्या पुस्तकामध्ये मी प्रत्यक्ष जाऊन पाहिलेल्या, ऐकलेल्या अनुभवातल्या गोष्टी लिहिलेल्या आहेत.
हां.
त्यामुळे या सगळ्या अनु काय म्हणतात त्याला, या सर्व विकासाला मी एक प्रकारचा साक्षीदार आहे.
हां.
आणि मी असं म्हणू शकतो, की हे सगळं खरं आहे, मला माहिती आहे. कारण मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे. ही वाचलेली बाळं बघितलेली आहेत. ते बाळांना उपचार कशा देतात त्या बायका ते बघितलेलं आहे. ते बघून गावामध्ये कसा तिच्याबद्दल विश्वास वाढतो ते पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे भयंकर मोठा अभिमान आणि मुख्य म्हणजे थोडासा हातभार, थोडासा का होईना, त्याला आपलाही हातभार लागला आहे या विचाराने अरे वाह! आपण आयुष्यात भयंकर मोठं पुण्य केलेलं आहे असं वाटत राहतं.
खरंच, कारण त्यातले बरेचसे मुद्दे जे तुम्ही बोलून दाखवले, अनुक्रमणिकेतले तुमचे जे चॅप्टर्स आहेत, त्यावरूनही कळतं की तिथे घडलेल्या मुद्द्यांनाच तुम्ही अधोरेखित केलेलं आहे. की तिथे काय-काय घडतं हे फक्त तुमचं पुस्तक वाचूनही अनेक जण प्रेरित होऊन तिकडे जाऊ शकतात बघायला. आणि याद्वारे घडलेले जे सामाजिक बदल आहेत किंवा आरोग्य क्षेत्रात जे घडलेले बदल आता आपल्याला दिसतायत, त्यातले काही मुद्दे तुम्ही सांगू शकाल का? की हे, हे मुद्दे सध्या दिसतायत ज्याचं इम्प्लिमेंटेशन झाल्यावर फार बदल झालाय?
दोन एकतर मी होतो त्याला तर बरीच वर्ष झाली. तरीसुद्धा मी एक गोष्ट दोन तीन गोष्टी सांगू शकतो.
हं.
पहिली गोष्ट म्हणजे अ, अभय बंग यांनी विकसित केलेल्या ह्या ज्या आरोग्यदूत बायका होत्या, त्यांना जे ट्रेनिंग होतं, त्याच्यावरूनच आशाचं मॉडेल ठरवण्यात आलं.
आणि आशांना, बऱ्याच आशांना सर्चमध्ये ट्रेनिंगही देण्यात आलं. त्यांना ट्रेनिंग देण्यामध्ये सर्चचा मोठा हातभार आहे. तर म्हणजे आशामुळे जे काही महाराष्ट्रामध्ये होतं आहे ते एक प्रकारे ह्या इथून त्याची सुरुवात झालेली आहे असं एक म्हणता येतं. अर्थातच डॉक्टर लोक म्हणजे मेडिकल कम्युनिटी ही या कमी शिकलेल्या साध्या सुध्या बायकांना इंजेक्शन द्यायला इंजेक्शन देण्याची परवानगी द्यायला मात्र तयार नव्हते. त्यामुळे अशा परवानगी आशांना इंजेक्शन देण्याची परवानगी नाही. जरी या सगळ्या बायका परवानगी देत होत्या आणि प्रत्येक नवजात बाळाला एक के व्हिटॅमिन नावाचे इंजेक्शन जन्मल्याबरोबर देण्याचं त्यांचं काम असायचं प्रत्येक बाळाला. म्हणजे असं नाही की बाळ आजारी पडलं की त्याला द्यायचं नाही, के व्हिटॅमिन प्रत्येक बाळाला जन्मल्याबरोबर द्यायचं असं होतच. त्याचा के व्हिटॅमिनमुळे काय होतं तर रक्त गोठतं. जखम झाली तर अगदी नवजात बाळाच्या जखम गोठू शकत नाही, ते के व्हिटॅमिनमुळे गोठतं. तर त्याच्यामुळे दोन गोष्टी होतात, एक तर बाळाला फायदा होतो आणि दुसरं म्हणजे त्या बाईला इंजेक्शन देण्याची सवय होत राहते. तिला इंजेक्शन देताना कधीही दचकायला होत नाही, घाबरायला होत नाही, काही नाही, कारण तिला सतत माहित इंजेक्शन देण्याची सवयच असते. तर फरक म्हणजे काय, तर अशा बाईवरती लोकांचा विश्वास वाढलेला मी पाहिला, अंधश्रद्धा कमी होताना पाहिली. कारण अंधश्रद्धा कमी होण्यासाठी भाषण देणे किंवा लोकांना सांगणे असं करू अंधश्रद्धा ठेवू नका, विश्वास विज्ञानावर विश्वास ठेवा, सांगून पटवण्यापेक्षा जेव्हा प्रत्यक्ष बघतात की ही बाई काहीतरी करते आहे त्यामुळे बाळ वाचतं आहे, अशा वेळेला ताबडतोब विश्वास बसतो. हे झालेलं आहे. तिसरं म्हणजे ह्या कहाण्या, सर्चच्या कहाण्या ऐकून वाचून इतर अनेक ठिकाणी लोकांना असं आता प्रेरणा मिळाली की आपल्या इथे असं काहीतरी असायला हवं, हे झालेलं आहे. आणि चौथं म्हणजे काय, आता सर खरं म्हणजे सर आताच्या या काळामध्ये इतक्या वर्षांनी नो घरोघरी काळजी घेण्यापेक्षा हॉस्पिटलचा संबंध जास्ती असावा आणि जास्तीत जास्त जन्म, बाळांचे जन्म हॉस्पिटलमध्ये व्हावेत असा याकडे सरकारचं हे सरकारचं धोरण आहे. पण हे सरकारचं धोरण असलं तरी लोकांचा त्याला पाठिंबा मिळणे हे आवश्यक असतं. की लोकांनी असं ठरवलं की नाही, आमच्याकडे माझा जन्म झाला, माझ्या आईचा जन्म, माझ्या आईचा जन्म हा घरीच झाला, तर यापुढे आमची बाळसुद्धा घरीच जन्मणार, असं जर धरून बसले घट्ट हट्टाने तर फायदा नाही. पण हॉस्पिटलमध्ये जन्म जर आपण बाळाचा झाला तर त्याचा बाळाला फायदा होतो हे पटण्यासाठी अशा प्रकारचे शास्त्रीय वैज्ञानिक उपचार त्यांना माहीत असले आणि त्याचं यश त्यांना दिसणं हे आवश्यक आहे. आणि त्यामुळे हा परिणाम होत गेलेला मला ठाऊक आहे.
यातून सर, तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी वेळ दिलात आणि खूप मनमोकळ्या गप्पाही मारल्यात, त्याबद्दल धन्यवाद. संपर्क मार्फत आपण नेहमीच असं करत असतो, मात्र मलाही तुमच्याशी पहिल्यांदा या विषयावर बोलता आलं आणि माझ्याही ज्ञानात भर पडली. आणि आपण सगळेही संपर्काच्या माध्यमातून विविध विषयांवर गप्पा मारण्यासाठी छोट्यांचे मोठे प्रश्न, बालकांचे प्रश्न घेऊन आणि त्यांच्या समस्यांवर काहीतरी उपाययोजना ज्या कुठल्या समाजात घ घडतायत, ज्या कुठल्या व्यक्ती ते करतायत, त्यांच्याशी भेटत राहूच. तूर्तास धन्यवाद.
नाही.